नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर एनर्जी जाणवत आहे, कलेक्टिव्हची एनर्जी येथे जाणवत आहे की वैवाहिक जीवनामध्ये येथे त्यांना प्रॉब्लेम्स आहेत, त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये संघर्ष आहे, त्यांच्या रिलेशनशिपमध्ये संघर्ष आहे. मे बी हे कुठलंही रिलेशनशिप असो, सोलमेट असो, ट्विन फ्लेम असो, कार्मिक रिलेशनशिप असो, कुठलाही असो, येथे दिसून येत आहे की त्यामध्ये अडचणी आहेत, संघर्ष आहे, वादविवाद आहेत. तर आज karva chauth आहे, आज संकष्टी चतुर्थी आहे. उत्तरी भागामध्ये हा त्यांच्या विवाहित स्त्रिया ज्या असतात त्या हा व्रत करतात. सुहागन ज्या कुमारिका आहेत त्या सुद्धा हा व्रत करतात. तर नक्कीच आजच्या दिवशी आपण मेसेजेस घेणार आहोत तुमच्या वैवाहिक जीवनाच्या संदर्भात की तुम्हाला भविष्यामध्ये यामध्ये काय चेंजेस दिसून येतील. सध्या जी काही सिच्युएशन आहे, करंट सिच्युएशन जाणवत आहे की नो कॉन्टॅक्ट सिच्युएशन आहे, तुमचं त्यांच्याशी बोलणं होत नाहीये किंवा एका घरात राहून सुद्धा तुमचं त्यांच्याशी पटत नाहीये, बोलणं होत नाहीये. तर पाहूया आपण तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये नेमके काय चेंजेस होताना आपल्याला दिसून येत आहे. Let's see. Let's see. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel spirit guides, divine energies, please guide me in this reading. Archangel Michael, please guide me and protect me. Shivji, please guide me and protect me. Jai Ma Ambe, Jai Ma Kali, Jai Ma Durge. My ancestors, great spirits, all positive energies, please guide me in this reading. Thank you so much. Let's see तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये पुढे काय बदल होत आहे. Divine please guide me. कलेक्टिव्हची energy काय आहे, तसेच त्यामध्ये काय चेंजेस होत आहे, रिलेशनशिपच्या बाबतीमध्ये सुद्धा काय चेंजेस होत आहे. ओके ओके ओके, तर नक्कीच येथे दिसून येत आहे तुम्ही खूप जास्त संतापलेले आहात, तुम्हाला इथे खूप जास्त राग आलेला आहे सिच्युएशनचा. सध्याची जी काही परिस्थिती आहे तुम्हाला स्वतःलाच हँडल करायची आहे आणि तुम्ही करतही आहात. बऱ्याच दिवसांपासून तुम्ही यामध्ये स्ट्रगल करत आहात. तर मला हसू नाही येते, बट ॲक्युरेट कार्ड निघतात त्यावेळेस. ओके ओके ओके, तर हा छोटासा मेसेज असेल, but it's a very pure message. तर नक्कीच तुम्ही बर्डनमध्ये आहात, सिच्युएशन तुमची दुःखी आहे, सगळ्याच जबाबदाऱ्या तुमच्यावरती पडल्यात असंही तुम्हाला वाटतंय, एकट्याच तुम्ही सगळ्या काही गोष्टींना हँडल करत आहात असंही तुम्हाला जाणवत आहे. तुमची जी काही सध्याची ही वैवाहिक जीवनाची जर्नी आहे किंवा रिलेशनशिपची जर्नी आहे ती तुम्ही एकट्यानेच ओढत आहात असं तुम्हाला वाटत आहे आणि त्यामध्ये तुम्ही स्वतःला खूप जास्त गाडून घेतलेलं आहे. एक प्रकारे तुम्हीच हे सगळं हँडल करत आहात असं तुम्हाला वाटत आहे किंवा करतही आहात. ही तुमची एनर्जी आहे आणि त्यामुळे तुम्ही दुःखी आहात. सध्या दिसून येत आहे तुमची सिच्युएशन जी आहे ती पॅनिक आहे, दुःखी आहात. दुःखी म्हणण्यापेक्षा तुम्ही संतापलेले आहात की तुम्ही ज्यांच्यासाठी एवढं सगळं करत आहात त्या व्यक्तीला ह्याचा काही फरक पडतोय का नाही, का ती व्यक्ती फक्त मस्त मजा पाहते दूर बसून किंवा दूर राहून तुमची गंमत पाहते का, अशा प्रकारे तुम्हाला वाटत आहे. आणि तुम्ही प्रयत्न करत आहात की तुमचे जे काही विचार आहेत त्यांच्यापर्यंत नाही पोहोचले पाहिजेत, बट एक तुमचे व्हायब्रेशन मे बी त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे की एवढं तुम्ही करून, एवढं सगळं बोलून, एवढं व्यक्त होऊन त्या व्यक्तीला हे का समजत नाही की हे एक डिवाइन कनेक्शन आहे, it's a pure connection. And काय मागताय तुम्ही त्यांना? काही तर मागत नाही. तुम्हाला वाटतंय फक्त हे रिलेशनशिप जे आहे ते मे बी जे काही वादविवाद आहे, संघर्ष आहे त्यातून बाहेर पडावं आणि एक चांगलं कम्युनिकेशन तुमच्यामध्ये असावं, एक तुमचं हेल्दी रिलेशनशिप असावं, यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात. यासाठी तुम्हाला माहिती आहे because it's a soul connection, it's a divine connection and it's a soul connection. तुमच्या सोलच्या असेन्शनसाठी, तुमच्या आत्म्याच्या विकासासाठी तुम्ही हे सर्व करत आहात. Because येथे जे कोणी ट्विन फ्लेम जर्नीमध्ये आहेत त्यांच्यासाठी, because they are your half soul, ते तुमचे आत्म्याचा अर्धा भाग आहे आणि तुम्हालाही जसं मुक्त व्हायचं आहे, मोक्षाची ही जर्नी आहे, तसंच त्यांनाही मुक्त व्हावंच लागेल. जरीही ते कितीही इतर गोष्टींमध्ये अडकण्याचा प्रयत्न करत आहेत, पण तरीसुद्धा त्यांना ह्यातून बाहेर पडणं गरजेचं आहे. तुम्हाला मे बी व्हायब्रेशन्स कळत आहेत त्यांच्या, तुम्हाला समजत आहे की यू आर म्हणजे तुम्ही कुणीतरी दुसरे आहात असं ते तुम्हाला ट्रीट करत आहेत. बट त्यांना असं वाटत आहे की कदाचित तुमच्यापर्यंत ह्या गोष्टी नाही पोहोचणार, बट नक्कीच तुम्हाला एनर्जी कळते, तुम्हाला एनर्जी थ्रू काही गोष्टी जाणवत आहेत. आणि हे कोणाला जाणवतं? जे खूप जास्त एनर्जेटिकली किंवा जे सोलशी कनेक्टेड असतात, जे आत्म्याशी कनेक्टेड असतात, त्यांना ह्या एनर्जी जाणवतात. भलेही त्यांनी तुमच्यापासून कितीही दिवसापासूनचा नो कॉन्टॅक्ट ठेवलेला असो, कितीही दिवसापासूनचा तुमच्यासोबत दुरावा ठेवलेला असो, सायलेन्स ठेवलेला असो, तुम्हाला एकटं ठेवलेलं असो, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये तू कर बाबा तुला काय करायचं ते असं म्हणून सोडून दिलेलं असो, आणि त्यांना कदाचित ह्या रिलेशनशिप बाबतीमध्ये एवढं काही नॉलेज नाही असं नाही म्हणता येणार, because knowledge तर सगळ्यांनाच असतं. असं कुणी आहे का ह्या जगामध्ये की खूपच कमी बुद्धीचा आहे असं नाही होऊ शकत ना. जर तुम्ही एवढं सांगताय म्हटल्याच्या नंतर थोडंफार तरी त्या व्यक्तीला समजत असेल. आणि तुम्ही जे काही एफर्ट्स टाकलेले आहेत तुमच्या नात्यामध्ये, तुम्ही मे बी खूप जास्त तुम्ही खूप वेळेस कमीपणा घेतलेला आहे, तुम्ही खूप वेळेस त्यांनाचा अहंकार सहन केलेला आहे, तुम्ही तुमचा जो काही स्वाभिमान सुद्धा असू शकतो त्यांच्यासाठी दाखवलेला नाहीये. तुम्ही वेळोवेळी त्यांची माफी मागितलेली आहे, तुम्ही वेळोवेळी त्यांच्या ह्या रिलेशनशिपसाठी तुम्ही तुम्ही पुढे पाऊल घेतलेलं आहे. एकट्यानेच तुम्ही ह्या रिलेशनशिपसाठी खूप जास्त एफर्ट्स टाकलेले आहेत, पण तरीसुद्धा त्या समोरच्या व्यक्तीला जर समजतच नाहीये, त्यामुळे तुम्ही येथे पॅनिक झालेले आहात, दुःखी झालेले आहात, म्हणण्यापेक्षा तुम्ही संतापलेले आहात. तर नक्कीच येथे दिसून येत आहे की त्या पर्सनलाही ह्या गोष्टी समजत आहे, बट येथे दिसून येत आहे, असू शकतं काहींच्या बाबतीमध्ये येथे Third party situation असण्याची शक्यता आहे, कुणीतरी तिसरी व्यक्ती तुमच्या नात्याला इन्फ्लुअन्स करत आहे असंही येथे दिसून येत आहे. परंतु हे तुमच्या पर्सनला समजण्याची येथे नितांत गरज आहे की ते किती थर्ड पार्टीमध्ये अडकले तरी सुद्धा ती Third party त्यांचं सोल कनेक्शन नाहीये, ते कार्मिक कनेक्शन आहे. जरी ते त्यांच्याशी खूप जास्त इमोशनली कनेक्टेड असतील, ते त्यांच्यावरती डिपेंडेड असतील, ते त्यांच्याशिवाय जगू शकत नसतील, तरी सुद्धा त्यांना ह्या मोहमायेतून बाहेर काढण्यासाठी हे कनेक्शन का दिलेलं आहे, हे एक spiritual connection, because they are your spiritual partner. तुम्ही त्यांचे स्पिरिच्युअल पार्टनर आहात, ते तुमचे स्पिरिच्युअल पार्टनर आहेत, ते तुमचे आध्यात्मिक पार्टनर आहेत. तर ह्या आध्यात्मिकतेसाठीच तुमच्या जीवनामध्ये ते आलेले आहेत आणि तुम्ही त्यांच्या जीवनामध्ये आलेले आहात. मे बी हे मॅरिड असतील, अनमॅरिड असतील, रिलेशनशिपमध्ये असतील, कनेक्शनमध्ये असतील, कोणाच्याही बाबतीमध्ये हे मॅच होत आहे. तर ते तुमचे हाफ सोल आहेत अँड तुम्ही त्यांच्याशी मॅरिड असाल, जरी रिलेशनशिपमध्ये असाल तरी ती एनर्जी येथे जाणवत आहे, पिक होत आहे. तर येथे तुमच्या पर्सनला हे गोष्टी समजल्या आहेत किंवा ह्या मेसेज थ्रू त्यांच्यापर्यंत तुमच्या व्हायब्रेशन्स नक्की पोहोचतील. तुम्हालाही ह्या मेसेज थ्रू काही क्लॅरिटी मिळेल. तर नक्कीच त्यांच्यापर्यंत तुमच्या भावना पोहोचत आहेत, तुमचे फ्रिक्वेन्सीज, तुमचे व्हायब्रेशन्स पोहोचत आहे, but they are dealing with insecurities and fear. त्यांच्या मनामध्ये काही भीती आहे, फिअर आहे किंवा they are rejecting you, ते तुम्हाला रिजेक्ट करत आहेत. तर because they are not prepare for this, ते याच्यासाठी प्रिपेअर नाही आहेत, तयार नाही आहेत असंही येथे दिसून येत आहे. Because they are dealing with third party situation. त्यांच्या जीवनामध्ये Third party सिच्युएशननी त्यांना येथे गुंडाळलेलं आहे, काही ब्लॅक स्पेल्सच्या थ्रू, काही ब्लॅक मॅजिकच्या थ्रू. नाहीतर तुमच्यापासून दूर राहण्याचं काही कारण नाही येत दिसून येत, कारण की तुम्ही जेवढे एफर्ट्स टाकलेले आहे या नात्यामध्ये, it's outstanding, ते खूपच वेगळे आहे. तर नक्कीच येथे तुम्हाला डिवाइन एनर्जी जजमेंट देताना दिसून येत आहे. पुढील काही काळामध्ये आपल्याला तुमच्या नात्यामध्ये न्याय मिळताना तुम्हाला दिसून येत आहे, जजमेंट तुमच्याकडे येताना दिसून येत आहे. तुमचे पर्सन मे बी मस्क्युलाइन एनर्जीमध्ये असतील तर ते तुमच्याकडे येताना आपल्याला दिसून येत आहे. They are taking action towards you. काही ॲक्शन्स तुमच्या बाबतीमध्ये घेताना दिसून येत आहे, कारण की त्यांना सुद्धा ह्या आत्म्याचा जो काही विकास आहे त्याचा तो पूर्ण करायचा आहे. 3Dमध्ये ते काही असो, परंतु येथे हे जो तुमचा आत्मा जो आहे प्रत्येक जन्म का घेतोय, कारण की त्याला मुक्त व्हायचं आहे. जसं एखाद्या पिंजऱ्यामध्ये अडकवलेलं आहे त्याला आणि त्या पिंजऱ्याला त्याला सोडून जायचं आहे दूर एखाद्या पक्षाला, तशाच प्रकारे तुमच्या आत्म्याला ह्या शरीररूपी पिंजऱ्यातून मुक्त व्हायचं आहे. आणि तो क्रेव करतो तुमचा आत्मा. जरी 3D लेवलमध्ये तुमचं पर्सनला ह्या गोष्टी नसेल कळत, परंतु त्यांचा जो हायर सेल्फ आहे, जो 5Dशी कनेक्टेड आहे, तर तो 5D मधला सेल्फ जो आहे त्याला तर मुक्तच व्हायचं आहे. त्याला तर हेच पाहिजे आहे की पुढे पुढे जायचं आहे, आध्यात्मिकतेमध्ये पुढे जायचं आहे. आणि एक असा वेळ येईल की ज्यावेळेस ह्या सर्व मोहमायामधून, Third party सिच्युएशनमधून ते बाहेर पडतील आणि त्यांना त्यांच्या सोलच्या असेन्शनच्या दृष्टीने त्यांना पुढे पाऊल टाकायचं आहे. मे बी ते आत्ता नाही होणार, काही काळानंतर होईल, परंतु हे होणार आहे, असेन्शन होणार आहे. जजमेंट तुमच्या बाबतीमध्ये येताना आपल्याला दिसून येत आहे. तुमचे पर्सन तुमच्या जीवनामध्ये येताना दिसून येत आहे. जरी त्यांनी खूप बाउंड्रीज आखल्या असतील, तुम्हाला सगळीकडून त्यांनी तुमच्याशी कॉन्टॅक्ट न व्हावा, तुमच्यापासून दूर जावं, त्यांनी सगळे दरवाजे बंद केले आहेत तुमच्यासाठी, ब्लॉक केले असेल, सायलेन्स ठेवला असेल, वादविवाद झाले असेल, संघर्ष झाले असेल, दूर असाल तुम्ही, एका घरात राहून सुद्धा दूर असाल, तर इथे त्यांनी जे काही बाउंड्रीज आखल्या आहेत त्याचा काहीही उपयोग नाहीये. Because तुम्ही एनर्जीला कसल्या बाउंड्रीज लावणार, एनर्जी तर ट्रान्सफर होते थ्रू दिस युनिवर्स, प्रत्येक ठिकाणाहून एनर्जी ट्रान्सफर होते. तर येथे किती बाउंड्रीज आखल्या तरी त्याचा काही उपयोग येथे होणार नाही, because जे नशिबात आहे. And it's a very fortunate card. तुमचं नशिबाचं चक्र येथे फिरताना दिसून येत आहे. आज पासून 10 तारीख आहे आजपासून, so it's a 10-10 portal. तर नक्कीच क्लेम करा ह्या रिडिंगला. पॉझिटिव्ह आहे खूप जास्त, तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल होत आहे, पॉझिटिव्ह बदल होत आहे इथे दिसून येत आहे आपल्याला पुढील 6 महिन्यामध्ये. पुढील 6 महिन्यामध्ये मार्क माय वर्ड्स, तुमच्या नात्यामध्ये येथे खूप पॉझिटिव्ह चेंजेस आपल्याला होताना दिसून येत आहे. हे जाऊ दे आता, हे वर्ष हे मंगळाचंच वर्ष होतं, यामध्ये वादविवाद होणारच होते, संघर्ष होणारच होते, ते तुमच्या नशिबामध्येच लिहिलेले होते. परंतु इथून पुढच्या 6 महिन्यामध्ये तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह चेंजेस होताना आपल्याला दिसून येत आहे. सो क्लेम दिस रीडिंग. लवकरच तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्हिटी येत आहे, सकारात्मक बदल येत आहे, विजय तुमचा होताना दिसून येत आहे. तर हर हर महादेव, ओम नमः शिवाय, जय माता पार्वती, किंवा तुमचे जे कोणी इष्टदेव आहेत, गणपती बाप्पा मोरया, आज संकष्टी आहे, तर त्यांच्या नावाने सुद्धा तुम्हाला कमेंट करायचे आहे. तर हे वादविवाद जे काय आहे, जे काही झालेले आहे, जे संघर्ष आहे तुमच्या नात्यामध्ये, तर तो संपत आहे, नक्कीच संपत आहे, लवकरच संपत आहे. तर हे सगळं कशामुळे होत आहे? It's a confusion. तुमच्या नात्यामध्ये एक कन्फ्युजन निर्माण झालेलं आहे आणि हे कन्फ्युजन it's a illusion, एका प्रकार हे आभास आहे, हे कन्फ्युजन नाहीये, हे त्यांना कळतंय, परंतु त्यांना ते ॲक्सेप्ट होत नाही, त्यांना हे रिलेशनशिप जाणवत नाही असं नका समजू, जाणवतंय सगळं, परंतु स्वीकारायचं कसं या बाबतीमध्ये सुद्धा विचारचक्र आहे. Because of third party, because of तिसरी कुणीतरी व्यक्ती. Third party कुणी असू शकते, त्यांचं काम असू शकतं, त्यांचे मित्र असू शकतात, त्यांची वाईफ असू शकते, त्यांची आई असू शकते, त्यांची बहीण असू शकते, Third party कुणीही असू शकते. परंतु येथे तुम्ही त्यांचे हाफ सोल आहात, तुम्ही त्यांच्या जीवनामध्ये त्यांची स्पिरिच्युअल अवेकनिंग करण्यासाठी आलेले आहात, त्यांना आध्यात्मिक दृष्टीने पुढे घेऊन जाण्यासाठी आलेले आहात. हे त्यांना ह्या कन्फ्युजनमधून बाहेर पडल्याच्या नंतर समजेल, अवेकनिंग त्यांची होईल. परंतु तुम्हाला ह्या प्रोसेसवरती ट्रस्ट ठेवायचा आहे, डिवाईनवरती ट्रस्ट ठेवायचा आहे, विश्वास ठेवायचा आहे. हे जे काही दुःख तुम्ही सहन करत आहात हे डिवाईन तुम्हाला देत आहे, परमेश्वर तुम्हाला देत आहे, तुमच्या चांगल्यासाठी ते देत आहे. कारण की एखादा व्यक्ती जर तुमच्याकडे येत असेल आणि तो जर प्युअर नसेल, त्याच्यामध्ये जर तेवढी प्युरिटी नसेल, तर तो व्यक्ती तुमच्याकडे येऊन सुद्धा जास्त काळ टिकणार नाही. ती व्यक्ती म्हणजे तुमचा हाफसोलच आहे, तो तुमचा आत्माच आहे. तर जसं तुम्हाला मुक्त व्हायचं तर त्याला पण मुक्त व्हावंच लागेल ना. तर इथे किती जरी त्यांनी टाळण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना ह्या कनेक्शनमध्ये कशासाठी टाकले, कारण की बरेच जन्म त्यांनी घेतलेत आणि त्यांची मुक्ती नाही झाली, तर आता ते मास्टर सोलमध्ये त्यांना ह्या जर्नीमध्ये टाकलेलं आहे, कारण की त्यांना इथून मुक्त व्हावंच लागेल, एक ना एक दिवस त्यांना व्हावंच लागेल आणि त्यांनी तुमच्याशी युनियनमध्ये यावंच लागेल. तुमच्याशी युनियनमध्ये आल्याशिवाय त्यांची मुक्तता कशी होऊ शकेल? तर त्यांना रोखण्याचाही 3D life मायामोह जे आहे ते खूप जास्त प्रयत्न करेल. माया डराती है, माया खूप घाबरवते की काय होईल पुढं, माझ्या जर मॅरिड माझ्या संसाराचं काय होईल, मुलांचं काय होईल, माझ्या वाईफचं काय होईल, माझ्या घरच्यांचं काय होईल, माझं काय होईल, या बाबतीमध्ये जे काही विचारचक्र असतात तर ते ओव्हर थिंकिंग खूप जास्त सुरू असते आणि त्यामुळे सुद्धा कधी कधी जर्नी थांबते, स्टक होते. तर येथे स्टक नाही व्हायचं आहे, एंजल्स तुम्हाला प्रोटेक्ट करत आहे. एंजल्स तुमचे देवदूत आहेत आजूबाजूला, ते तुमचे फ्रेंड असतील, तुमचे ब्रदर असतील, तुमचे भाऊ असेल, बहीण असेल, तुमचे मित्रपरिवार असतील, ते एंजल्स काही डायरेक्ट नाही येणार ना, ते कोणाच्या ना कोणाच्या थ्रूनेच येतात, कोणाच्या ना कोणाच्या तरी रूपात येतात. मे बी तुमचे कोणी फ्रेंड्स असतील, त्यांचे कोणी फ्रेंड्स असतील, ते तुम्हाला येऊन हेल्प करत असतील, तर they are angels, ते तुमच्यासाठी एंजल्सचं काम करत आहे. तर नक्की येथे लक्ष ठेवा, डिवाइन तुम्हाला एकटं सोडणार नाही, डिवाइन तुम्हाला प्रोटेक्ट करत आहे, डिवाइन तुमच्या सुरक्षेसाठी एंजल्सला पाठवत आहे, देवदूतांना पाठवत आहे. तर तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला जरी वाटत असेल की आपल्यावरती डिवाइनचं लक्ष नाही, आपण खूप जास्त दुःखी आहोत, सिच्युएशन आपली पॅनिक आहे, आपले पर्सन दुसऱ्या व्यक्तीसोबत खुश आहेत, तर येथे लक्षात ठेवा, हे शारीरिक दृष्टीने ज्या काही गोष्टी घडत आहे त्याला आपल्या 5D मध्ये काहीही किंमत नाही. त्याला आपल्या सोलमध्ये, आपल्या सोलला ह्याच्याशी काही घेणं देणं नाही की आपलं शरीर काय करते. आपल्या सोलचं असेन्शन जेव्हा आपण आध्यात्मिकतेकडे जातो त्याच वेळी ते होतं. तर येथे बोलण्यासारखं खूप आहे, परंतु येथे तुम्हाला एंजल प्रोटेक्ट करत आहे. तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये जे काही तुम्ही उदासीन एनर्जीमध्ये आहात because of ego, तुमच्या पर्सनचा इगो, तुमचे पर्सन जे काही सतत तुम्हाला टाळतात, दूर लोटतात, तर हे डिवाइन त्यांना नक्कीच धडा देईल. जर तुम्हाला वाटत असेल हे कनेक्शन किंवा ह्या गोष्टी आपल्या आवाक्याच्या बाहेर आहेत, तर येथे लक्षात घ्या, तुमची कुलदेवी तुम्हाला येथे प्रोटेक्ट करत आहे, तुम्हाला एंजल्स थ्रू काही ना काहीतरी मदत पाठवत आहे. तर छोटे छोटे काही ना स्टेप्स तुमच्या जीवनामध्ये घडत आहेत, तर त्यांकडे निरीक्षण करा, त्यांकडे पहा. तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये, तुमच्या रिलेशनशिपमध्ये पॉझिटिव्ह चेंजेस होत आहेत. तुम्ही एक हाय प्रिस्टेस आहात, the impress आहात, तुमच्यामध्ये ती सर्व क्षमता आहे. You are divine, divine soul आहात तुम्ही. अशा छोट्या मोठ्या गोष्टीकडे तुम्हाला लक्ष द्यायचं नाही. आणि ते तुमचे हाफ सोल आहेत, तर ते पण डिव्हाइन आहेत, परंतु ते त्यांना कळत नाही. तर कळेल त्यांनाही हळूहळू ह्या गोष्टी. कारण की जरी तुम्हाला वाटत असेल की ह्यामध्ये खूप कालावधी गेलाय, वर्ष 2 वर्ष झाले, 3 वर्ष झाले, 4 वर्ष झाले, 5, काहींचे तर 5, 10-10 वर्ष होतात, तर नक्कीच हळूहळू का होईना परंतु त्यांची अवेकनिंग होत आहे. तुम्हाला ह्या एनर्जीमध्ये राहायचं आहे, पॉझिटिव्ह राहायचं आहे, अटॅच राहायचं आहे, डिव्हाइनशी कनेक्टेड राहायचं आहे. सो हे दोन्ही कार्ड ते गाईड करत आहे, तुम्हाला तुमच्या डिव्हाइनशी कनेक्टेड राहायचं आहे. दूर करू नका. डिव्हाइन सतत तुमच्यासोबत आहे, शिवजी तुमच्यासोबत आहे, मा शक्ती तुमच्यासोबत आहे, माता पार्वती तुमच्यासोबत आहे. तर जे काही तुमचे सध्याचे सिच्युएशनमध्ये पॅनिक आहात तुम्ही, तर लवकरच तुमच्याकडे एक कम्युनिकेशन येत आहे, एक हेल्दी कम्युनिकेशन येत आहे, पॉझिटिव्ह कम्युनिकेशन, बोलणं तुमचं पुढील काही दिवसामध्ये होताना दिसून येत आहे. तुमचे जे काही पर्सन आहेत म्हणजे मोहमायेमध्ये फसलेले आहेत, पैशांच्या मागे आहेत, एखाद्या स्त्रीच्या मागे आहेत, ज्यांना वाटत आहे की ते त्यांचे खरे पार्टनर आहेत, but no, they are not true partner. हे एक ह्या 3D मधलं माया जाळ आहे ज्याच्यामध्ये ते अडकलेले आहेत. मे बी ते पैसा असेल, एखादी स्त्री असेल किंवा एखादं रिलेशनशिप असेल, तर दिसतंय आपल्याला एखाद्या लाचार व्यक्तीसारखं ते त्यामागे धावत आहेत. तर हे याचा काही उपयोग नाही आहे, त्यांना त्या सोलच्या एनर्जीमध्ये येणं गरजेचं आहे आणि लवकरच ते येतील, यासाठी आपण डिव्हाइनला प्रार्थना करतोय. भविष्यामध्ये तुमचं आणि त्यांचं ज्यांचं मॅरेज झालं नाही त्यांचं मॅरेज होताना दिसून येत आहे किंवा खूप जास्त पॉझिटिव्ह आउटकम तुम्हाला ह्या रिलेशनशिपमध्ये मिळताना दिसून येत आहे. तुमची इच्छा जी आहे ती पूर्ण होत आहे. द वर्ल्डचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे, तुमची विश जी आहे ती पूर्ण होत आहे. वैवाहिक जीवनामध्ये पॉझिटिव्ह बदल <clears throat> येत आहे. मा दुर्गा तुम्हाला स्ट्रेंथ प्रदान करत आहे, मा पार्वती, मा काली तुम्हाला स्ट्रेंथ प्रदान करत आहे. आज करवा चौथ आहे, सो तुमच्या रिलेशनशिपमध्ये नक्कीच पॉझिटिव्ह सकारात्मक एक ऊर्जावान बदल होताना आपल्याला दिसून येत आहे. ऊर्जा यामध्ये पॉझिटिव्ह आपल्याला दिसून येत आहे. लवकरच तुमच्या नात्यामध्ये सकारात्मक बदल आपल्याला होताना दिसून येत आहे. Third party सिच्युएशन मुळे जे तुम्ही दुःखी आहात, तुम्हाला झोप नाही, तुम्हाला टेन्शन येतं की काय होईल काय होईल, तर 3D मध्ये लक्ष देऊ नका. 3D मध्ये जे काही घडत आहे हे सगळं खोटं आहे, इल्युजन आहे, याकडे लक्ष देऊ नका. तुम्हाला सोलच्या एनर्जीमध्ये यायचं आहे. आत्मिक तुमचा जो काही प्रवास आहे त्यामध्ये तुम्हाला पुढे पुढे ग्रो करायचा आहे. Third party situation is a illusion, ती जाईल निघून. तर कोण काय बोलतं ह्याकडे लक्ष देऊ नका. तुमच्या जीवनामध्ये गुरूंचं परिवर्तन होत आहे काही दिवसांमध्ये, तर ते पॉझिटिव्हिटी घेऊन येतील, सकारात्मकता भविष्यामध्ये घेऊन येतील. तर काळजी करू नका, लवकरच तुमच्या नात्यामध्ये आपल्याला चांगले पॉझिटिव्ह सकारात्मक बदल होताना दिसून येत आहे. तर ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. आज करवा चौथ आहे, सो गणपती बाप्पा मोरया, मा पार्वती की जय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, जय शिवशक्ती म्हणूनही तुम्हाला कमेंट करायची आहे. तर ज्यांना पर्सनल रीडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवी आहे, त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्टही करायचा आहे. So thank you so much.